श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलंच असेल आज मी तुमच्यासोबत कुठली नवीन गोष्ट शेअर करणार आहे. तर बघा, या ठिकाणी मी बनवलेला आहे समोसा पाउच. तर हा समोसा पाउच मी कशा पद्धतीने बनवलेला आहे ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अगदी डिटेल्समध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. आणि हा जो पाउच आहे याची साईज तुम्ही तुम्हाला हवी तशी ठेवू शकता, मोठी छोटी. तर माझ्याकडे हा कपडा थोडासाच शिल्लक राहिलेला, त्याच्यामुळे मी छोटासाच पाउच बनवलेला आहे हा समोसा पाउच. तर तुमच्याकडे कपडा जास्त असेल तर तुम्ही मोठा पाउच देखील बनवू शकता. तर मी या ठिकाणी मेजरमेंट काय घेतलेलं आहे ते तुम्हाला सांगते. तर जेवढा कपडा शिल्लक राहिला होता तेवढ्या कपड्यापासूनच मी पाउच बनवलेला आहे. तरी देखील तुम्हाला बनवताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी मी मेजरमेंट देखील सांगणार आहे. तर बघा, रुंदी याची 6 इंच आहे आणि लांबी याची 12 इंच आहे. तर तुम्हाला मोठा बनवायचा असेल तर याच्यात डबल माप देखील तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला हवं तसं माप तुम्ही घेऊ शकता. तर बघा, सगळ्यात खाली मी अस्तर ठेवलेला आहे, त्याच्यानंतर मध्ये फोम ठेवलेला आहे आणि वरती मेन फॅब्रिक ठेवलेला आहे. आणि आता त्याला मी क्विल्ट करून घेत आहे. तर क्विल्ट कसं करायचं मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, तरी देखील हा जर व्हिडिओ कोणी नवीन व्ह्युअर्स बघत असतील तर त्यांच्यासाठी मी थोडक्यात दाखवत आहे. तर बघा, अशा पद्धतीने 4-4 बोटाचं अंतर ठेवून आपल्याला एक एक टिप मारून घ्यायची आहे. तर ती का, कारण की ज्यावेळेस आपला समोसा पाउच असतो किंवा कुठलाही पाउच बनवून होतो त्यावेळेस तो पाउचमध्ये असा स्पंज वगैरे जो आपण टाकलेला असतो तो गोळा होऊ नये यासाठी आपल्याला क्विल्टिंग करून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे मी या ठिकाणी क्विल्ट करत आहे. तर बघा, अशा पद्धतीचं स्पंज आपल्याला लहान मुलांचे कपडे आपण ज्यावेळेस खरेदी करतो त्यावेळेस त्या कपड्यांमध्ये येतो. आणि जर तुमच्याकडे स्पंज नसेल तर नाही टाकला तरी चालेल, पण जसं की मी नेहमी म्हणते स्पंज वगैरे वापरला तर आपला जो बनवून होणारा पाऊच असतो तो अगदी मार्केट स्टाईल बनवून होतो, त्याच्यामुळे शक्यतो स्पंज टाकण्याचा प्रयत्न करायचा. आणि जर तुमच्याकडे स्पंज अवेलेबल नसेल तर टेलरिंगच्या शॉपमध्ये स्पंज देखील मिळतो, तुम्ही चौकशी करू शकता आणि तिथून परचेस करू शकता. तर या ठिकाणी बघा, आपलं क्विल्टिंग करून झालेलं आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला नेहमीप्रमाणे काय करायचं आहे, डाव्या साईडला चेन जी आहे मेन फॅब्रिकवरती उलट्या बाजूने वरती ठेवायची आहे, म्हणजे उलटी साईड जी आहे चैनीची ती वरती ठेवायची आहे, सरळ बाजू जी आहे चैनीची ती खाली ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर एक पेअर अंतर सोडून टिप मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर दुसरी जी चैन आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि ती चैन दुसऱ्या बाजूला आपल्याला सेम तशीच अटॅच करून घ्यायची आहे. म्हणजे जी सरळ बाजू आहे ती मेन फॅब्रिकवरती ठेवायची आहे, उलटी बाजू वरती ठेवायची आहे. एका पेअरचं अंतर ठेवून, एका पेअरचं म्हणजे एका बोटाचं अंतर ठेवून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर टिप मारताना डबल डबल टिप मारायची. घरगुती पाऊच बनवण्याचा हाच फायदा आहे, आपण याला आपल्याला पाहिजे तेवढ्या टिपा मारू शकतो आणि पाऊच आपल्याला व्यवस्थित आणि जास्त काळ टिकेल असा मजबूत बनवता येतो.
तर बघा आता दोन्हीकडं देखील आपली चेन अटॅच करून झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आतल्या साईडने दुमडून घ्यायचं आहे, म्हणजे फोल्ड करायचं आहे आणि त्याच्यानंतर वरतून टॉप स्टिच द्यायची आहे. तर मी ज्या पद्धतीने टिप मारते त्या पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे आणि इथे देखील आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपला पाऊच आपण ज्यावेळेस यूज करू त्यावेळेस तो लवकर उसवला जाणार नाही. तर बघा मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये देखील अशा पद्धतीचे भरपूर कपडे असतात की त्यांची क्वालिटी चांगली असते, ते कपडे आपल्याला कधी कधी छोटे होतात आणि असेच आपण कपाटामध्ये ठेवून दिलेले असतात. अशा कपड्यांपासून अशा पद्धतीचे आपण पाऊच वगैरे बनवू शकतो. तर बघा या ठिकाणी आता मी रनर इन्सर्ट करून घेत आहे चैनीमध्ये आणि रनर इन्सर्ट करायला अगदी सोपा आहे. तुम्ही जर एक दोन पाऊच स्टिच केले आणि थोडीशी प्रॅक्टिस केली तर तुम्हाला पण अगदी सहजरित्या ते जमून जाईल. तर ह्या सगळ्या गोष्टी मी सांगते त्याचं कारण की मी माझ्या डेली लाईफमध्ये अशा कपड्यांचा अशा पद्धतीने रियूज करत असते. त्याच्यामुळे मला असं वाटलं ह्या गोष्टी तुमच्यासोबत जर शेअर केल्या तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला देखील होईल. त्याच्यामुळे मी सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघा या ठिकाणी रनर इन्सर्ट करून झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पाऊच ठेवून त्याचा मिडल काढून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने मी कट्स दिले त्या पद्धतीने कट्स देऊन घ्यायचे आहे, जेणेकरून मग आपला जो समोसा पाऊच आहे तो व्यवस्थित ट्रँगलमध्ये बनवून तयार होतो. तर बघा आता आपल्याला पाऊच पलटी करून घ्यायचा आहे आणि पलटी करून घेतल्यानंतर आपण जो मिडल काढला होता ना तो मिडल आपल्याला बरोबर चैनीच्या मिडलला ठेवायचा आहे, जेणेकरून मग आपला पाऊचचा जो शेप आहे ना तो एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट येतो. तर या ठिकाणी एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो तर आपण आधीच कट केला होता, पण एक्स्ट्राची जी चेन राहिली होती ती मी आता कट करून घेतलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या मी सांगते त्याचं कारण की ज्यावेळेस आपला पाऊच बनवून होतो ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतल्यामुळेच व्यवस्थित आणि परफेक्ट आणि विथ फिनिशिंग तयार होतो. आणि पाऊच बनवण्याची प्रोसेस सांगण्यापेक्षा मला असं वाटतं तो पाऊच व्यवस्थित परफेक्ट बनवून होण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी, कुठल्या कुठल्या टिप्स महत्त्वाच्या आहेत ह्या सांगणं देखील तितक्याच महत्त्वाच्या आहे. त्याच्यामुळे मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी आवर्जून तुम्हाला सांगत असते. तर बघा या ठिकाणी आता मी ज्या पद्धतीने पाऊच फोल्ड केला होता चैनीजवळ त्या पद्धतीने पाऊच फोल्ड करायचा आहे आणि तिथे एक दोन टिपा मारून घ्यायच्या आहे. मी एक टिप तर एक्स्ट्राच मारत असते, कारण की आत्ता आपला वेळ जातो पण नंतर मग आपला बनवलेला पाऊच आपल्याला लॉंग टाईम वापरता येतो, त्यासाठी मी आत्ताच जास्तीच्या टिपा मारून घेत आहे. तर बघा 3 टिपा मारल्यानंतर या ठिकाणी मी अस्तरचा थोडासा कपडा घेतलेला आहे आणि तो कपडा आपण या ठिकाणी आता डबल फोल्ड करून स्टिच करणार आहोत.
जेणेकरून आपले पाऊचचे धागे वगैरे निघणार नाहीत. तर बघा, ज्यांना एकाच टिपेमध्ये अशा पद्धतीने स्टिच करता येत नसेल तर त्यांनी आधी खालच्या साईडला एक टिप मारून घ्या, त्याच्यानंतर परत वरची पट्टी दुमडून परत टिप मारून घ्या. तर तुम्ही बघू शकता, मी लहान बाळाला बघून ह्या सगळ्या वस्तू माझ्यासाठी बनवत असते, त्याच्यामुळे माझ्याकडे वेळ कमी असतो. त्याच्यामुळे मी कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त माझं काम पटकन कसं होईल याकडेच लक्ष देत असते. फक्त हे स्टिचिंगचंच नाही, घरातली कामं देखील मी अशाच पद्धतीने कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त कामं करण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामुळेच मला बाकीच्या माझ्या आवडीनिवडींसाठी वेळ मिळतो. तर बघा, या ठिकाणी आपला पाऊचचा एक साईड जी आहे ती स्टिच करून झालेली आहे. त्याच्यानंतर दुसरी साईड कशा पद्धतीने फोल्ड करायची, कशा पद्धतीने स्टिच करायची हे बारकाईनं लक्ष देऊन बघा, जेणेकरून तुम्हाला हा पाऊच स्टिच करायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर बघा, ती जी साईड आहे ती स्टिच करण्याआधी आपण एक छोटासा बेल्ट बनवून घेऊया. हा जो बेल्ट आहे तो आपल्याला दुसरी बाजू स्टिच करताना त्यामध्ये इन्सर्ट करायचा आहे, त्यासाठी बेल्ट आधी बनवून घ्यायचा आहे. तर मी ज्या कुर्तीपासून हे छोटे छोटे पाऊच बनवलेले त्या कुर्तीचा अगदी थोडासाच कपडा राहिला होता, त्याच्यामुळे मग मी या ठिकाणी उरलेल्या कपड्यापासूनच ॲडजस्ट करून बेल्ट स्टिच करत आहे. तुमच्याकडे जर जास्तीचा कपडा असेल तर तुम्ही याच्यापेक्षा थोडासा रुंदीला जास्त कपडा घेऊन बेल्ट स्टिच करू शकता, पण मी याच्यामध्येच ॲडजस्ट करणार आहे. कुर्तीचा अगदी थोडासाच कपडा उरला होता आणि मग म्हटलं तो कपडा इकडे तिकडे टाकून दिला तर परत त्या कपड्याची घरात विनाकारण अडगळ होणार, त्यापेक्षा त्याच्यापासून एक छोटासा पाऊच स्टिच करूया म्हणून मग मी हा त्या कपड्यापासून समोसा पाऊच स्टिच करायला घेतलेला आणि त्याच कपड्यामध्ये मी तो पाऊच या ठिकाणी ॲडजस्ट करत आहे आणि बनवत आहे. आपली जी जुनी मंडळी होती, म्हणजे आजी होते, आजोबा होते, ते देखील अशा छोट्या छोट्या गोष्टी जपून जपून व्यवस्थित त्याच्यापासून काहीतरी रियूज करून त्या कपडे वगैरे वापरायचे. त्याच पद्धतीने जर आपण आपल्या घरातल्या वस्तू देखील अशा पद्धतीने वापरल्या, जुन्या कपड्यांचा वगैरे वापर केला तर नक्कीच त्याच्यापासून अशा सुंदर छान नवीन वस्तू तयार होतात आणि त्याचा वापर आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये करता येतो. तर बघा, आपली लेस बोलता बोलता बनवून झालेली आहे आणि मी ज्या पद्धतीने पाऊच फोल्ड केलेला आहे त्या पद्धतीनेच पाऊच फोल्ड करायचा आहे. सुरुवातीला आपण जसा पाऊच फोल्ड केला होता तसा पाऊच फोल्ड न करता आत्ता मी व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने पाऊच फोल्ड करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे सेम आधी जशा टिपा मारल्या होत्या 2-3 त्याच पद्धतीने 2-3 टिपा मारून घ्यायच्या आहे. तर व्हिडिओ छोटा असतो आणि छोट्या व्हिडिओमध्ये मला भरपूर काही सांगायचं असतं, त्याच्यामुळे खूप फास्टली सगळ्या गोष्टी सांगायला लागतात. तर बघा, डेली व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत नवीन नवीन गोष्टी पण शेअर करत असते, सोबत माझे अनुभव पण शेअर करत असते आणि ते माझे अनुभव असतात, माझ्या अनुभवातून मी त्या गोष्टी शिकलेल्या असतात आणि जरुरी नाही की त्या तुम्हाला पटतीलच, पण मला वाटतं की माझे जे पॉझिटिव्ह जे अनुभव वगैरे आहेत ते तुमच्यासोबत शेअर करावं आणि मला ते छान वाटतं, त्याच्यामुळे मी शेअर करत असते. जर ते तुम्हाला पटत असतील तर घ्या, नसेल पटत तर तिथेच सोडून द्या. तर बघा या ठिकाणी बोलता बोलता आपली टिप मारून झालेली आहे. त्याच्यानंतर मी सेम जशी आधी पट्टी या ठिकाणी जॉईन केली होती धागे निघू नयेत म्हणून, त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला देखील तशीच पट्टी जॉईन करून घेत आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं, तुम्हाला एका टिपेमध्ये ही पट्टी जॉईन करता येत नसेल तर तुम्ही आधी खाली पट्टी ठेवून एक टिप मारून घ्या, त्याच्यानंतर वरच्या बाजूने फोल्ड करून दुसरी टिप मारून घ्या. पण दोन्ही पण एकत्र फोल्ड करून ज्यावेळेस आपण टिप मारतो त्यावेळेस एकसारखा कपडा खाली आणि वरती आला पाहिजे, जेणेकरून फिनिशिंग चांगली येते. तर तुम्हाला असं जमत असेल तर तुम्ही असं देखील करू शकता. आणि बघा दोन्ही साईडने पट्टी वगैरे व्यवस्थित लावल्यामुळे आपल्या पाऊचची आतल्या बाजूने देखील फिनिशिंग किती छान वाटते. जशी की बाहेरच्या साईडने फिनिशिंग असते त्याच पद्धतीने आपली आतल्या साईडने देखील फिनिशिंग छान आलेली आहे पाऊचची. आणि तुम्ही देखील अशा पद्धतीने सगळ्या टिप्स फॉलो करून जर हा पाऊच स्टिच केला, तुमचा देखील हा समोसा पाऊच असाच सुंदर आणि छान किंवा माझ्यापेक्षाही सुंदर बनवून तयार होणार आहे. नक्की ट्राय करा. तर या ठिकाणी बघा आता हा पाऊच मी पलटी करून घेतलेला आहे आणि पलटी करून झाल्यानंतर देखील पाऊचची फिनिशिंग तुम्ही बघू शकता. तर अगदी छोट्याशा कपड्यापासून हा सुंदर समोसा पाऊच आपण बनवलेला आहे. तर मैत्रिणींनो बघा, आपल्या घरामध्ये भरपूर असे कपडे असतात की ते कपडे आपण वापरत पण नसतो, वर्षानुवर्ष असेच पडलेले असतात. त्या कपड्यांपासून आपण असे सुंदर सुंदर वस्तू बनवू शकतो आणि त्याचा वापर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये करू शकतो. आणि जर मी आता ह्या कुर्तीचा वापर अशा पद्धतीने केला नसता तर ती कुर्ती अजून किती वर्ष ती कपाटात पडून राहिली असती आणि त्याचा मी धड वापर पण केला नसता. पण आता त्याच कुर्तीपासून मी ह्या नवीन नवीन वस्तू बनवलेल्या आहेत, तर आता त्याचा वापर माझ्या दैनंदिन जीवनामध्ये होत आहे. म्हणजे आता मी 2-3 दिवसापूर्वी भरपूर पाऊच, पर्स, त्याच्यानंतर अजून 2-3 वस्तू बनवलेल्या आहेत सेम ह्याच कपड्यापासून. जे कोणी रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे. आणि त्या वस्तूंचा वापर देखील मी आत्ता गणपतीमध्ये भरपूर वेळा केलेला आहे. पण तेच जर ही कुर्ती कपाटात तशीच पडून राहिली असती तर मी तिचा वापर इतका केला नसता. त्याच्यामुळे मला असं वाटतं आपल्या घरामध्ये जे कपडे आहेत ना, ते कपडे कुठली वस्तू बनवल्यानंतर त्या कपड्यापासून ती वस्तू छान दिसेल याचा विचार करून आपण त्या कपड्याचा योग्य वापर करून अशा वेगवेगळ्या वस्तू बनवल्या पाहिजेत. आता इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये अजून मी भरपूर नवीन नवीन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त स्टिचिंगचेच व्हिडिओ नाही तर अजून भरपूर वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत त्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. पण तुम्ही बघताच घरामध्ये दोन लहान लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे त्यांना बघून ह्या सगळ्या वस्तू मी बनवत असते. त्याच्यामुळे त्यांचा मूड परत त्यांच्यासोबत खेळून वगैरे झाल्यानंतर वियांचा स्टडी वगैरे घेऊन झाल्यानंतर परत घरातली कामं वगैरे आवरल्यानंतर जो थोडाफार वेळ राहतो त्या वेळेमध्ये मी ह्या सगळ्या वस्तू बनवत असते. आणि मला एवढा सगळा वेळ का मिळतो दोन मुलं सांभाळून पण, त्याचं कारण म्हणजे एकतर मी TV अजिबात बघत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे रील वगैरे देखील मी अजिबात जास्त बघत नाही इन्स्टाला वगैरे. कधीतरी मला जर इन्स्टावरती व्हिडिओ वगैरे अपलोड करायचे असतील माझे तर तेवढा वेळापुरतंच मी मोबाईल वगैरे हातात घेतल्यानंतर इन्स्टा वगैरे ओपन करत असते. त्याच्यानंतर TVचा तर काही विषयच नाही, TV तर मी बघतच नाही. त्याच्यामुळे माझ्याकडे वेळ भरपूर राहतो. आणि सकाळी उठल्यानंतर मी माझ्या कामांचं सकाळी उठल्या उठल्या योग्य नियोजन केलेलं असतं. मला ह्या ह्या वेळेत कामं करायचे आहेत आणि मी नॉनस्टॉप कामं करत असते, कुठेही 5 मिनिटाचा टाईमपास करत नाही. त्याच्यामुळे मला भरपूर वेळ मिळतो मुलांसोबत घालवाय, सोबतच माझ्या आवडीनिवडी जपायला. त्याच्यामुळे मोबाईल मी ज्यावेळेस हातात घेते त्यावेळेस मी फक्त व्हिडिओ शूट करण्यासाठीच मोबाईल हातात घेते. इतर वेळेस मोबाईल माझा ठेवूनच दिलेला असतो आणि बाकी वेळ कामामध्ये मुलांमध्येच घालवलेला असतो माझा पूर्ण दिवसाचा वेळ. आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचं कारण की बऱ्याच जणींना वाटत असेल की दोन मुलांना सांभाळून देखील मी एवढ्या सगळ्या गोष्टी कशा काय करू शकते, एवढ्या सगळ्या वस्तू कशा काय बनवू शकते. तर त्यांच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी मी सांगत आहे. तर ज्यांना पटत नाही त्यांनी त्या इग्नोर करा. तर बघा, आपण जर व्यवस्थित जर नियोजन केलं ना सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्या कामांचं, तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही आहे. हे मी माझ्या अनुभवावरून सांगते आहे. कारण की यशस्वी जशी 5 महिन्याची होती तेव्हापासून मी काही ना काही रोज नवीन करत असते आणि त्या गोष्टी माझ्याकडनं होतात, कारण की वेळेचं योग्य नियोजन केलेलं असतं. तर बघा, आता देखील मी त्यांच्यासोबत छान खेळत आहे. तर मी बाजूलाच थांबलेले आहे, फक्त त्यांना क्रिकेट वगैरे कसं खेळायचं काय ते सांगत आहे. आणि यशस्वी पण खूप खुश होती आणि तिला सांगितलेलं की बाळा ह्या ठिकाणी उभं राहूनच बॉलिंग वगैरे करायचं, तर ती पण ऐकत होती आणि त्या पद्धतीने खेळत होती. आणि असं मुलांसोबत पण वेळ घातला तर मुलांना पण छान वाटतं, मुलं पण चिडचिड करत नाही, ते पण आपल्यामध्ये छान मिक्स होऊन खेळतात. पण जर आपण आपल्या कामाच्या व्यापातून फक्त मुलांवर चिडतच राहिलो, ओरडत राहिलो, तर मुलं पण आपल्यावरती उलटून चिडतात, ओरडतात. हा माझा पर्सनली अनुभव झाला, कारण की मी त्यांच्यासोबत एकदम त्यांच्यासारखं होऊन खेळते, त्याच्यामुळे ते अजिबात माझ्यासोबत असताना अजिबात चिडचिड वगैरे करत नाही. तर बघा, इकडे ते यांचं चाललं होतं छान बॅट बॉल खेळायचं आणि मी म्हटलं चला आता भरपूर दिवस झाले त्यांचे व्हिडिओ देखील तुमच्यासोबत शेअर केले नाही, कारण बरेच जण त्यांचे देखील व्हिडिओ बघत असतात. आणि आत्ता एवढ्यात असं झालं की मी स्टिचिंगचे वगैरे किंवा वेगवेगळ्या गोष्टींचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, तेव्हापासून त्यांचे व्हिडिओ जरा कमीच येत आहेत चॅनलवरती. त्याच्यामुळे मग म्हटलं चला त्यांचा देखील व्हिडिओ तुमच्यासोबत आज शेअर करावा. आणि मी आपल्या चॅनलवरती भरपूर वस्तू वगैरे पण शेअर करत असते, सोबत माझे जे अनुभव वगैरे असतात ते पण शेअर करत असते आणि त्याला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स देता, त्याबद्दल खरंच तुमची मी मनापासून आभारी आहे. आणि इथून पुढच्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काही ना काही नवीन नवीन गोष्टी तुम्हाला माझ्या डेली जीवनात ज्या मी करत असते पॉझिटिव्ह, त्या तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि त्या नक्कीच तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी ठरतील. आणि हां मैत्रिणींनो, मी जो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते तो मला असं वाटत नाही की खूप मैत्रिणींनी बघितलाच पाहिजे. मला असं वाटतं 100 मैत्रिणींनी तो व्हिडिओ बघण्यापेक्षा 10 मैत्रिणींनी बघावा, पण त्यातून काहीतरी नवीन गोष्ट शिकावी. पण जर तो व्हिडिओ 100 मैत्रिणींनी बघितला आणि त्यांनी जर तो ॲप्लायच नाही केला किंवा मी ज्या वस्तू तुमच्यासोबत शेअर करते वगैरे त्यातून तशा पद्धतीच्या वस्तू वगैरे नाही बनवून बघितल्या किंवा त्यातून काही चांगलं घेण्याऐवजी फक्त त्या गोष्टींना नावच ठेवत राहिल्या तर काय उपयोग आहे ना 100 मैत्रिणींनी व्हिडिओ बघून. त्यापेक्षा 10च मैत्रिणींनी तो व्हिडिओ बघितला आणि तो व्हिडिओ मी कुठल्या हेतून शेअर केलेला आहे किंवा ती वस्तू मी कशा पद्धतीने दाखवलेली आहे आणि ती वस्तू जर त्यांनी बनवून बघितली किंवा तशा पद्धतीचा वस्तू बनवण्याचा प्रयत्न केला तर त्यातच मला आनंद आहे, ना की 100 मैत्रिणींनी व्हिडिओ बघितल्याने मला आनंद होणार आहे. त्याच्यामुळे माझ्या व्हिडिओला व्ह्यू किती येतात याच्यावरती मी कधीच हॅप्पी नसते. मला असं वाटतं 10 जरी मैत्रिणींनी व्हिडिओ बघितला आणि त्यातून काहीतरी शिकलं तरी पण मी हॅप्पीच असते. आणि जरी नाही एक पण व्ह्यू आला माझ्या व्हिडिओला तरी पण मला वाईट वाटणार नाही. त्याचं कारण की मी जे काही व्हिडिओ चॅनलवर अपलोड करते ते व्हिडिओ भविष्यात जाऊन ज्यावेळेस माझी मुलगी मोठी होईल त्यावेळेस ती बघेल आणि तिने ते व्हिडिओ बघून जरी त्या वस्तू बनवायला शिकल्या किंवा त्यातून थोडंफार जरी काही घेतलं की छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात घरातल्या त्या गोष्टींपासून देखील आपण छान छान वस्तू बनवू शकतो, तरी देखील माझ्यासाठी खूप आहे. त्याच्यामुळे मी कुठली गोष्ट तुमच्यासोबत शेअर करताना किंवा कुठलीही गोष्ट यूट्यूबवरती टाकताना म्हणजे अशी अपेक्षाच ठेवत नाही आहे. जसं की मी बऱ्याच वेळा म्हणते, आपण जर एखाद्या गोष्टीची अपेक्षा ठेवली, म्हणजे समजा एखाद्या स्पर्धेत भाग घेतला, अपेक्षा ठेवली मला नंबर मिळालाच पाहिजे, तर नाही मिळाला तर आपल्याला खूप वाईट वाटतं.
त्याच्यामुळे मी प्रत्येक गोष्टीमध्ये कुठलीही अपेक्षा न ठेवता फक्त काम करत राहते. आपलं काम प्रामाणिकपणे करत राहायचं, बाकी आपल्या नशिबात असतं ते आपल्याला भेटतंच.
तर मैत्रिणींनो, या ठिकाणी मी माझ्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे शेअर करत असते आणि त्या शेअर करत असताना जर नकळत कुणाचं मन दुखावलं जात असेल तर त्याबद्दल मी प्रथमतः दिलगिरी व्यक्त करते. आणि आजचा आपला हा व्हिडिओ एवढाच. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.